हाय हॅलो नमस्कार, हॅप्पी दिवाळी. दिवाळी संपत आलेली आहे आता सध्या. आता कामावरती जायची तयारी आहे सर्वांची. आज रजा घेतलेली आहे, गुरुकुलला आलेलो आहे आम्ही गुरुकुलला. आज तुम्हाला गुरुकुल वेड रोडमध्ये फेमस आहे सुरतमध्ये गुरुकुलचं मंदिर दाखवतो तुम्हाला पूर्ण गुरुकुलचं मंदिर कसं आहे ते. व्हिडिओ बघा पूर्ण, नक्की तुम्हाला आवडेल. बघण्यासारखं भरपूर काही आहे इथे. इकडे फॅमिली आहे आमचे सर्व. हे बघा किती मस्त बनवले आहे, फॅमिलीसाठी मस्त आहे. फिरायला कुणी पण तुम्ही येऊ शकता सर्वांनी. हा, एवढ्या लांबून थोडा आवाज कशा होतो.
हा शेषशाही विष्णूजी आहे.
तिरुपती बालाजी, हे इथे तिरुपती बालाजीचे मंदिर मूर्ती आहे. आम्ही जाऊन आलेलो आहे तिरुपती बालाजीला पण.
आंध्र प्रदेशमध्ये.
मस्त वाटते ना. मग द्वारकेला पण असं असून ते सगळं
प्लस मध्ये सर्व प्लस आहे इथे.
सेम काय.
बघा तुम्ही खाली.
हा स्वामीनारायण मंदिर आहे.
कधी बोलते.
काय पूल दिसत नाही तुला? पाणी ढोपर भर आहे.
होय, आता इकडे शंभू आहे ना, मध्ये एवढं सारखं पाणी चालू कसं काय मग?
डायरेक्ट कनेक्शन दिलंय, खालून जाते आणि वरून येतोय असं आहे.
थांबा तुम्ही.
हा, तो उभा आहे यांना खालून पाईप दिलेला आहे.
नीलकंठ हवेली. संध्याकाळ झालेली आहे आता. बघा सर्व लाईट लागलेले आहे, कसं गुरुकुल सजावट केलेलं आहे ते.
काय करतो आता? मी बाहेर गेलो. काय होतं बाहेर? 12 वाजता आला, 12 वाजता. आता निघालो.
हाय नमस्कार, शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झालेली आहे, रात्र आता होत आलेली आहे. बघा आता लाईट चालू झालेली आहे सर्व गुरुकुलमध्ये. बघा आता आम्ही पण चाललो आहे, भरपूर टाईम झाला. आता इथून आम्हाला जेवायला जायचं आहे. बघा सर्व कसं आहे व्यवस्थित. या तुम्ही पण नक्की आवर्जून एक वेळेला वेड रोड गुरुकुल सुरतमध्ये आहे. चला बाय बाय सर्वांना. आणि कुठून बघताय ते पण सांगा कमेंटमध्ये. SK official 57888, SK official 5788 like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि तुम्ही पण कुठून बघताय ते पण सांगा. चला बाय बाय आता सर्वांना, शुभरात्री. आता आम्ही चाललेलो आहे घरी. आणि नक्की तुम्ही आवर्जून एकदा भेट द्या गुरुकुलला. आणि कमेंटमध्ये पण सांगा कुठून बघताय ते. जय सद्गुरू, जय स्वामीनारायण. आवर्जून एकदा भेट द्या, नक्की या. चला बाय बाय, बाय बाय.